कुडाळचे नगरसेवक हे शिवसेनेचे सामान्य कुटुंबातले नगरसेवक शिवसेने निवडून देण्याचं आणि तिथल्या कुडाळतल्या जनतेने दे निवडून येण्याचं काम केलं होतं. परंतु सत्ताधारी पक्षाकडनं लाखो रुपयाची आमिष या नगरसेवकांना देण्यात आली आणि ती पूर्ण पण करण्यात आली. आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं असेल की काल पालकमंत्री असून देत किंवा भाजप किंवा शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की निधी देण्यासंदर्भात आता जो शिव शिवसेना सोडेल त्यालाच निधी देऊ असं त्यांनी सांगितलं आहे. खरं तर निधी देऊन तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना तुम्ही फोडू शकाल, परंतु सामान्य लोकांना, सामान्य शिवसैनिकांना तुम्ही फोडू शकत नाही. निश्चितपणे जिथे नगरसेवक गेले ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आमिषाने गेलेले आहेत. कुठल्याही या ठिकाणी राजकीय तडजोडीसाठी गेले नाही, तर आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले आहेत. हे आम्ही यापुढच्या काळामध्ये पुराव्यानिशी सा दाखवून देऊ. त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे. कोणी पैसे दिलेत, किती पैसे दिले, सगळं रेकॉर्डिंग आहे, ते आम्ही योग्य वेळी आणून देऊ. आणि त्याचबरोबर.